हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? मी हे छान आणि तुम्ही ही मजेत असाल. I hope मजेत असाल. हवे तर नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे. तुम्हाला बघू शकत असेल, म्हणजे हवा छान येत आहे, खूप गार असं वाटत आहे. आणि तिथं नाही का असं काहीतरी आपण रूममध्ये जे लावतो ना, तो मस्त असा आवाज येत आहे. जशी जशी हवा येते तुम्हाला ते ब्लॉगमध्ये येत असेल. चला, तर असं म्हणजे मॉर्निंग झाली आहे. नेहमीप्रमाणे ते सकाळी उठायचं, कोमट पाणी, चाय वगैरे घेऊन झालं आहे. आणि दोघं पण बाहेर ब्रेकफास्ट करणार आहे. त्याच्यासाठी म्हटलं स्वतःसाठी एकटीसाठी काय बनवावं, त्याच्यासाठी म्हटलं चला लास्ट वीक म्हटले आपल्याकडे किवी होती, त्याच्यामुळे तेच मी करणार आहे. आणि सोबतच चाय बनवताना सोबत मी वटाणाचा तो सुद्धा बॉईल करायला टाकला. मी रात्रीच तो भिजत ठेवली होती. आज वटाण्याची भाजी बनवणार आहे सिम्पल. तर चला ते झालं आहे. चला मी किवीचे ना ते कट करून घेते आणि त्याचाच असा ब्रेकफास्ट करून घेते, कारण की ते पण लास्ट वीकमधली होती. नंतर ठेवून ठेवून खराब होईल, कारण की ब्रेकफास्ट बनतो, सगळ्या गोष्टी होतात, त्याच्यामुळे नाही का त्याच्याकडे लक्षच राहत नाही, कारण की पोट भरले राहतं म्हणजे ते फ्रूट मग तसेच राहतात. त्याच्यामुळे चला खराब व्हायच्या आधी नाही का ते कट करून घेऊया आपण. तर चला. चला, तर ही लास्ट वीकमधली किवी होती आणि एवढ्यामध्ये मला कसं किवी फारशी आवडायला लागलं. त्याच्यामुळे मग नाही का आमच्याकडे जेव्हा कधी मार्केटमध्ये जातो तेव्हा किवी वगैरे येते, तसे तर फळं येतातच, पण किवी वगैरे माहीत नाही. आणि कसं आवडी वगैरे माझ्या चेंज होत राहतात, त्याच्यामुळे मला किवी जी आहे ना खूप जास्त आवडायला लागली. चला म्हटलं मग तीच कट करणं होती. तर हा चॉपिंग बोर्ड ज्यांना मी लास्ट ब्लॉगमध्येच घेतली होती, पण यूज काही केली नाही. चला म्हटलं मग आता करून घेऊया. त्यामुळे ते जे काही त्याचं रॅपर होतं मी ते पूर्ण कवर काढून घेतले आहे, त्याला छान वॉश करून घेतला आणि सोबत एक किवी होती ती कट करून घेतली आहे. कसं होते सकाळी ब्रेकफास्ट बनतो, कधी कधी सायंकाळच्या वेळेत छोट्याशा भूकसाठी सुद्धा काहीतरी बनते, त्याच्यामुळे मग हे असंच राहून जाते. त्यामुळे म्हटलं ते खराब होऊन जाईल. लास्ट वीक म्हटलं होतं आणि आजचा सॅटर्डे होता, त्याच्यामुळे म्हटलं भरपूर वेळ झाला आहे, ते कट करून घेऊया, तर मग फेकण्यात जाईल. त्याच्यामुळे ते कट करून मग तेच केलं. आणि कसं राहते, दोघंही बाहेर नाश्ता केला, त्याच्यामुळे मग एकटीसाठी काय बनावं. आणि प्रत्येक गृहिणी असेल ना, स्वतःसाठी काही बनवत नाही, जे काही असेल छोटं मोठं ते खाऊन नाही का असंच काम भागत असेल. तसंच माझं चाललं होतं आज. म्हटलं चला हे काय दोघंही घरी नाही आहे, त्यामुळे माझा जो नाश्त्याचा ना वेळही वाचला आणि चला म्हटलं आज नाश्ता जो आहे त्याच्यापासून मला सुट्टी मिळाली. आणि मग किवी घेतली, छान अशी कट करून घेतली आहे आणि छान अशी किवी जी एन्जॉय केली. आणि आज रू पण नव्हती शेअर करायला, काहीच कोणीच नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं चला आज जो ब्रेकफास्ट आहे तो एकटीलाच करावा लागला. तर चला छान अशी मग उभ्यानेच किवी खाऊन घेतली, कारण की हे असले तर मस्त छान असा बसून वगैरे होत असतात. आता एकटी असल्यामुळे चला म्हटलं ते करून घेतलं. साईडलाच मग वटाणा जो आहे रात्री भिजत घातला होता आणि वटाण्याचीच मग बॉईल करायला सुद्धा ठेवला. चला म्हटलं आता वाटाण्याचीच भाजी जी आहे ना आज बनवूया. तर रेसिपी सिम्पल आहे, जरी म्हटलं चला तो ब्लॉग मग तुमच्याशी शेअर करते. आणि भाजी खरंच टेस्टी बनते. वीकमधून आम्ही एक या दोन वेळा बनवतो, पण सहसा एकदा तरी बनते हे, कारण की भरपूर असे आम्ही कडधान्य घेत असतो आणि नेहमी नेहमी भाजीपाला खाऊनही कंटाळतो. त्याच्यामुळे मग कधीतरी असे घरामधले कडधान्य वगैरे आम्ही बनवत असते आणि ते आम्ही आवडीने खातो. तिथं मी नाही का लसूण टाकला, अशी किसलेली अद्रक होती आणि कोथिंबीर टाकली. छान अशी अशी जाडसर जी आहे ना पेस्ट करून घेतली. याचा वास इतका सुंदर येतो ना, जेव्हा कोथिंबीर तुम्ही ॲड करता ना त्याचा वास थोडा जो आहे ना वेगळाच येतो आणि मला याची स्मेल जी आहे ना खूप जास्त आवडते. चला तुम्हाला मी एक वेळा दाखवून देते. अशा प्रकारे पॅन ठेवला साईडला गरम व्हायला, कारण की आज ब्रेकफास्ट नव्हता त्याच्यामुळे स्वयंपाक जो आहे ना थोडं लवकरच बनवत होती आणि हे पण नव्हती, त्याच्यामुळे कामामध्ये जे आहे ना ते लुकबुक होणारी नव्हती. आणि म्हटलं पटपट असे जे आहेत ना माझे कामं जे आहे ना ते करायला मी सुरुवात केली. तर पॅन ठेवला, छान असं तेल तापलं की त्याच्यामध्येच जिरं मोहरी ॲड करायची आणि मग आणि बॉईल झाला का मी तो चेक करून नाही का कुकर जो आहे ना तो आपला खुलाच ठेवली होती. तर चला इथं सगळंच तेल वगैरे तापला, जिरं मोहरी जे नॉर्मल मसाले असतात तेच मी ॲड करणार आहे. आणि फक्त त्यामध्ये ॲड नवीन काय झालं जी म्हणजे मी फक्त कांदा बऱ्याचदा तुम्ही बघितला असेल, लसूण बरेचदा बघितला असेल, मी फक्त तो कट करून टाकत असते. यावेळेस त्याची पेस्ट केली, कारण की पेस्टचा चव म्हणा किंवा स्मेल म्हणा की खूप जास्त वेगळी येते. तर चला ते झालं, मग कांदा टाकला. कांदा थोडासा कसा कलर त्याचा थोडासा ब्राऊन झाला किंवा सॉफ्ट जरी पडला असेल तर त्याच्यामध्ये मी ॲड करते ते जे मी पेस्ट बनवून घेतली आहे ते. आणि खूप जण कसं आता आधीसुद्धा पेस्ट करून ठेवतात फ्रीजमध्ये, पण मी ते पण आधी करायची, पण आता मी ते बंद केलं, कारण की 2 दिवसाच्या वर जर ठेवला ना तर त्याची स्मेल जी आहे ना थोडीशी चेंज होते आणि त्याचा पेस्टचा जो कलर आहे ना तो खूप जास्त डार्क होते, त्यामुळे मी ते आता अवॉइड केलं आहे. लसूण फक्त असं काढून ठेवतो, मग टोमॅटो वगैरे टाकला, थोडंसं परतून घेतला आणि नंतर मग तिखट, हळद, मीठ जे काही आपले बेसिक मसाले असतात ना ते मी टाकून दिले आहे. तर अशा प्रकारची ना वटाणा बनवली आहे आणि बरेचदा मी वटाणा बनवते, सोबत आलू वगैरेसुद्धा ॲड करत असते, त्याचीसुद्धा भाजी खूप भारी बनते. पण आज सिम्पल म्हटलं वटाणाच बनवूया, त्यामुळे मग पटकन आज जो स्वयंपाक तो लवकरच घेतला बनवायला आणि मस्त असं आम्ही सगळं हे एकत्र करून घेतलं. आता सकाळी घरामध्ये कोणीच नव्हतं, त्याच्यामुळे मी आणि माझे काम जे आहे ना असं म्हणत किती कामं करायचे तर करून घेत, असंच माझं चालू होतं. मस्त निवांत अशी जे आहे ना कामं करत होते आणि स्पीडही इतकी वाढली ना, पटपट कामं होत होते. चला म्हटलं तेच करूया. तर थोडंसं जे आम्ही त्याच्या म्हटलं असं वटाण्यामध्ये पाणी टाकलं, जेणेकरून जे मसाल्यातनं छान असा मसाला जो आहे ना आपला पकून झाला होता. त्याच्यामध्ये मग मी सगळे वटाणे जे आहेत ना असेच टाकून दिले आहे. सिम्पल अशी भाजी बनवून घेतली. थोडंसं आम्हाला भाजीला जे थोडंसं रस्सा लागतो, त्याच्यामुळे थोडीशी पातळ असते आमची भाजी, त्याच्यामध्ये वरून अशी कोथिंबीर टाकली आणि जी आहे ना आपली भाजी जी बनवून तयार झाली आहे, अशी खूप छान अशी झाली आहे. आणि बाकीचे जे जेवणं वगैरे दुपारचे सगळं थोडंसं लवकर झाले, कारण की नाश्ता वगैरे काही केला नव्हता आणि मी पण फक्त केवीच खाल्ली होती, त्याच्यामुळे मग नाही का दुपारी पटकन आवडले. आणि मग मला मार्केटमध्ये थोडंसं काम होतं, मग त्याला म्हटलं जाऊया, त्यासाठी म्हटलं चला. तर मी चेहरा आधी आपला फेसवॉशनी जो क्लीन केला आहे आणि नेहमीप्रमाणे जे मी सिरम मी प्रायमर लावत नाही. प्रायमर जेव्हा लावते तेव्हा खूप सारा मला असा मेकअप करायचा असते, म्हणजेच तेव्हाच मी प्रायमर लावते. रात्री एखाद्या वेळेस झोपायच्या आधी मी तो रुटीन माझा ना तो फॉलो करत असते, फक्त एखाद्या वेळेसच, काही नाही की नेहमीच. आणि झोपायच्या पहिले सर्वात जास्त चेहऱ्याला ज्यांना मी चेहरा तर छान धुवूनच घेते आणि चेहऱ्याला नाही का पोन्स जे मी यूज करते मॉइश्चरायझर, तर मी ते लावत असते. नंतर मग लिपला मी घरगुती उपाय म्हणजे ते लिप्सला आपल्या घरचं जे तूप असते बनवलेलं, मी ते तूप लावत असते. त्याने सकाळपर्यंत आपल्या होठ नाही इतकं सुंदर असे सॉफ्टही होतात आणि थोडेसे वेगळेच येतात. त्याच्यामुळे मी तो घरगुती उपाय तो मी करत असते. सकाळी वगैरे अजिबात लावत नाही, कारण की त्याचा वास वगैरे तो वेगळाच येतो, त्याच्यामुळे मग मी ते काय करत नाही आहे. एखाद्या वेळा निवांत माझ्याकडे वेळ असेल तर तुम्हाला नेहमी नक्की मी माझा स्किन केअर रुटीन आहे ते एकदम निवांत असं शेअर करणार आहे. मी काय काय लावते, बाहेर जरी पडली घराच्या तर काय लावत असते काय नाही, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात छोट्या मोठ्या, हे टीप मी देणार आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला तर सगळ्यात पहिला मी लावून घेतलं आहे, चेहरा धुवून घेतला, सिरम लावून घेतला. नंतर सिरम नंतर झाल्यावर मी लावते मॉइश्चरायझर जे पॉन्ड्स आहे ते मी नाईटलासुद्धा यूज तेच करते, कारण की माझ्या शरीराला ते छानपैकी सूट झालं आहे. ते दोन्ही झाल्यावर मग त्याला मला सनस्क्रीन जे आपण घराबाहेर पडतो तर मी लावत असते. असं काय नाही की समरमध्येच लावायला बाबा, म्हणजे कारण की ते मी तिन्ही ऋतूमध्ये घराच्या बाहेर पडल्यावर जरा मेकअप असते करेल, त्याच्यामुळे मी ते अप्लाय करत असते. सगळा मेकअप झाल्यावर मग लावतो कुठं लिप बॉम, बायचान्स लिप लावतो की लिपस्टिक वगैरे लावते, त्याच्यात ते लावल्यानंतर मी अप्लाय करत असते, असं राहते. आणि चला आता ही कुर्ती नाही का मी मला असं वाटते जवळजवळ मी 2 वर्ष तरी घातली असेल, बरेच वर्ष झाले आणि याच्याकडे माझं अजिबात लक्ष नव्हतं, त्यामुळे थोडंसं नाही का मी काय आता लाईट गेली होती त्याच्यामुळे प्रेस वगैरे काय माझी झाली नाही आहे, तर प्लीज थोडंसं आता इग्नोर करा बघण्याकडे ते कशी दिसत आहे म्हणून.
चला तर आता जवळजवळ 1 वाजत आला आहे आणि घरच्या कामामधून आता मी सर्व फ्री झाले आहे. आज त्याचं मार्केटमध्ये अचानक प्लॅन ठरला आहे मार्केटमध्ये जायचं. त्याचं कारण काय जास्त काय नाही, थोडंसंच काम होतं. काम म्हणजेच आम्हाला रुच्या स्कूलची जे आहे ना शॉपिंग करायची होती. शॉपिंगमध्ये जास्त काय नाही, बॅग जे आहे लास्ट इयरचीच आहे आणि ते चालणार आहे, म्हणजे छानच आहे, जवळपास ते छान चालेल. त्यामुळे बॅग काय घ्यायची होती, टिफिन बॅगसुद्धा आमच्या लास्ट इयरला 2 चेंज झाल्या, त्यामुळे टिफिन बॅग वगैरे काही घ्यायचं नाही आहे. घ्यायचं होतं टिफिन बॉक्स प्लस कॉम्पॉस आणि स्टेशनरीचं थोडंफार सामान, म्हणजेच आता बुक वगैरे घेऊ तर त्याला कवर वगैरे लावायला नाही का घ्यायचं होतं. मग होते कसं 8-10 दिवसांनी ते बुक वगैरे फाडेल, त्याच्यामुळे ते सर्वात महत्त्वाचं काम आहे. म्हणजे हे 2-3 गोष्टी आज करायच्या होत्या, तर चला म्हटलं तेच घेऊन या. आणि मग सगळ्याशी निवांत घरचे कामं झाले, जेवण वगैरे आटोपले, नंतर भांडी वगैरे मी आताच केली. म्हटलं चला निघूया आता, वातावरण काही एवढं छान नाही, म्हणजे सांगू शकत नाही पाऊस वगैरे येईल, तर त्यामुळे म्हटलं पटकन जाऊ आणि पटकन येऊया. आणि प्लस त्यांची ड्युटीसुद्धा आहे, तर चला म्हटलं लवकर जाऊन ते काम करून घेऊया. तर चला आता मी रेडी झालं.
सो आता आता निघालो मार्केटमध्ये. मार्केटमध्ये मला थोडीफार शॉपिंग करायची होती, म्हणजे रुच्या स्कूलची, कारण की त्या स्कूलचे ना स्टार्ट होणारच आहे उद्यापासून. त्याच्या म्हटलं चला जे आहे ना थोडंफार सामान घेऊया. तर सर्वात आधी घेतला आहे कॉम्पॉस. इथं बघू शकता खूप छान कलर वगैरे होते, जास्त काय नव्हतं. आणि मला थोडं सिम्पलमध्ये घ्यायचं होतं, कारण की लास्ट तिने 3-4 कॉम्पॉस असे तोडले. यावर्षी ही 3-4 होतीलच असं नाही आहे, पण त्यामुळे म्हटलं चला खूप जास्त नको. त्याला कसं लॅम्प होता, एका साईडला मिरर होता, असं भरपूर तो डेकोरेट होता, त्याच्यामुळे तो नाही का आम्हाला 1 महिनाही गेला नाही. त्याच्यामुळे कसा बसा मी तिला 2-3 महिने तोच दिला स्कूलमध्ये. नंतर म्हटलं चला छान वाटत नाही, मग मी पुन्हा तिचा चेंज केला. त्याच्यामुळे म्हटलं तेच थोडंफार सामान घेतलं. नंतर मला घरी लावायसाठी स्लीपर हवी होती आणि मग ते घेऊन घेतली.
चला तर जवळजवळ 5:45 वाजले, मी आता ब्लॉग घेत आहे पुन्हा कंटिन्यू करायला. त्याचं कारण असंच, कारण की मार्केटमधून आणि बरेचसे घरचे कामं होते तर ते सर्व केले आणि आता फ्री झाली कामामधून. म्हटलं चला मी काय घेतलं आहे, जास्त काय नव्हतं, थोडंफारच घ्यायचं होतं, पण जे काही घेतलं म्हटलं चला ते तुमच्याशी नाही काय शेअर करते. तर सर्वात आधी मी कॉम्पास घेतला, असे बरेचसे क्वालिटी होते तिथं, खूप छानही होत्या. पण मुलं कसं आहेत ना, ते माझी मुलगी तर खूप लवकर तोडते, त्याच्यामुळे मी थोडंसं म्हणजे कसं की छान पण दिसेल आणि खूप असा फॅशनेबल नको, कारण की त्याला शॉप वगैरे तुम्ही तशा काही बघितला नाही आहे. कारण की लास्ट इयरला आम्ही घेतले ना, तिथून फक्त 15 दिवसामध्ये म्हणजे एका महिन्याच्या आतमध्ये तो कंपास तोडून टाकला. मग आम्हाला पुन्हा घ्यावा लागला. नंतर मग दिवाळीनंतर पुन्हा घेतलं, म्हणजे तिचे 3-4 कंपास जे आहेत ना बदलून झाले. म्हणून यावेळेस थोडंसं सिम्पल असाच घेतला आहे, म्हणजे जास्त काही सिम्पल नाही, म्हणजे तुम्हाला ते दाखवतेच. तर मी हा अशामध्ये घेतला आहे. तर मुलींचा कलर पिंक तर फेवरेट असतेच, तसा खूप छानच आहे. पण थोडंसं सिम्पल असं बलून वगैरे मागे जेव्हा घेतलं तर लाईट वगैरे होतं, जसं लॅम्प वगैरे होते तसं काहीतरी होतं, म्हणजे थोडंसं, आणि तो तसा होता. मग हा असं थोडासा सिम्पलमध्ये घेतला आहे. आणि पिंक कलर मुलांना आवडते, त्याच्यापेक्षा पर्सनली मुलींना जास्तच आवडते. तर मग हा एक घेऊन झाला आहे. आणि एक tiffin, यावेळेस tiffin जो आहे ना मी स्टीलमध्ये बघितला, कारण की सकाळी जेव्हा मी ब्रेकफास्ट किंवा tiffin वगैरे बनवतो खूप जास्त गरम असते, त्यामुळे थोडासा विचार वगैरे करून लास्ट इयरला काही कळलंच नाही जास्त, त्याच्यामुळे घेऊन टाकला. कलर वगैरे सेम असाच आहे आणि पूर्ण सेम असाच आहे. आता तुम्हाला ओपन करून दाखवते आणि छान आहे. अशामध्ये घेतला. लास्ट इयरचा पण आहे, कधी कधी तो पण यूजमध्ये येते आणि म्हटलं हा पण, तर चला हा न्यूज घेऊया म्हणून. आणि अशा प्रकारे आहे. तर हा एक tiffin घेतला जस्ट, आणि याच्यामध्ये एक्स्ट्राचं दिलं आहे, जर हे निघालं वगैरे साईडचं तर आपण हे सुद्धा लावू शकतो, त्यामुळे हा छान वाटला मला. आणि पीसही छान आहे, याच्यापेक्षा मोठेसुद्धा होते, पण म्हटलं ठीक आहे एवढं तिला होऊन जाते. तर मग एक हा tiffin घेतला. आणि थर्ड म्हणजेच ही कोंब जे मला घ्यायची नव्हती, म्हणजे मी घरून असं काही डिसाईड करून नाही गेलं, मला छान वाटली आणि मला ती वुडनवाली वन अशी हवी होती, पण तिथं ती मला काही छान वाटलीच नाही. तर मग त्याची क्वालिटी खूप जास्त छान होती, तर पैसे कमी होते, त्यामुळे म्हटलं जाऊ दे तर हे घेऊया. तर मी हे घेतली आहे आणि अशी मी ही पहिल्यांदा यूज करत आहे, त्याच्यामुळे म्हटलं बघू कसं काय होते. तर मग एक हे घेतली आहे, ही थोडीशी मला प्राईज याची जास्तच आहे, पण म्हटलं चला एकदा हे ट्राय करून बघूया. तर मग एक हे घेऊन ठेवले आहे. तर थोडं जास्त तुम्हाला आवाज येत असेल कारण की सायंकाळच्या मुलं सगळे खाली असतात त्याच्यामुळे. तर मग हे घेऊन ठेवले आहे. आणि नेक्स्ट म्हटलं की बुकला लावायला मी कवर्स वगैरे घेऊन ठेवली, कारण की मुलं जर बुक घेतले आणि ते 15 दिवस ती राहतील नाही, त्याच्यामुळे म्हटलं आधीच एक घेऊन घेऊया. आणि तर एक हे घेतलं आहे. आणि सोबत मला एक स्प्रे बॉटल मला तिथं दिसली, तर म्हटलं घेऊन घेऊ, कशा ना कशामध्ये तो उपयोग येणारच आहे. म्हणजे सध्या कुठं उपयोग करायचा हे मला आणखी नेमकं कळलं नाही आहे, पण कुठंतरी याचा यूज करू, त्यामुळे एक ही बॉटल घेऊन ठेवली आहे. आणि एक हे तिला पेन्सिलची तिला आवडली, घरी पेन्सिल भरपूर आहेत पण तिला हे आवडली. मुलं कुठं ना कुठं गेल्यावर काही ना काही उचलतातच, असं म्हटलं मग ते तर हे एक घेऊन ठेवले आहे. आणि मला रूममध्ये लावायला एक स्लीपर घ्यायची होती आणि हे स्लीपर घेतली मी घरामध्ये लावायसाठी.
तर ही अशी आहे, सिम्पल आहे. म्हटलं चला दाखवून देते. तर अशा प्रकारे सिल्पर घेऊन टाकले रूममध्ये लावायला. जस्ट ही एवढीच शॉपिंग होती, चला म्हटलं तुम्हाला दाखवून देते. तर बस एवढं सारं सामान घेतलं, कारण की रूला शूज वगैरे काहीच घ्यायचं नव्हतं, कारण की सर्व जे लास्ट इयरचं छान होतं, त्याच्यामुळे मग कुठली शॉपिंग नाही, फक्त tiffin आणि कंपोस्टच घ्यायचा होता, मग हेच घेतलं. तिथे खूप छान असे पाऊच होते, पण इतकी लहान आहे त्याच्यामुळे ते चेन वगैरे जे नाही ते लवकर खराब होईल, त्याच्यामुळे मग आम्ही नाही घेतले. तशी जर थोडी मोठी असते तर छान असतं, त्याच्या पाऊच वगैरे घ्यायला, पण ते जर छोटी आहे नंतर पुन्हा ते लगेच खोलणं बंद करणं, त्याच्यामुळे ते लवकर खराब होईल, त्यामुळे मग ते काय घेतलं नाही आहे. तर ही झाली आजची जी शॉपिंग ते तुमच्यासोबत मी शेअर केली आहे. तर चला चला मी ब्लॉग तिथे थांबवते, आणि म्हणजे थांबवते कारण की आता 6 वाजले आहेत आणि मी थोडा वेळ मशीनमध्ये किंवा वॉकिंग तरी करते अर्धा पाऊण तास, किंवा मग त्याच्या 20 मिनटं रनिंग केल्यानंतर मी अशी वॉकिंग करत असते. तर हा टाईम जो आहे ना माझा एक तासाचा माझ्यासाठी असते, त्यामुळे मी पटपट ते दाखवलं. चला म्हटलं आता मी जे ना रू पण खाली गेले आहेत आणि हे पण बाहेर ड्युटीवर गेले आहेत, त्याच्यामुळे हा वेळ जसं एक तास 6 ते 7 तर तोपर्यंत मी माझी वॉकिंग म्हणा किंवा जे काही रनिंग असेल ना, एक्सरसाइज वगैरे असेल ना, ते मी करत असते. तर चला आता म्हटलं पटकन मग मी ब्लॉग थांबवते, नंतर मग भेटूया पुन्हा.
सो तसं निवांत मी तुम्हाला पूर्ण सामान दाखवलं. नंतर किचनमध्ये, कारण की सकाळची ज्यांना भाजी वाचली होती त्याच्यामुळे म्हटलं चला मग आज असं चटपटीत काहीतरी बनवू. मग म्हटलं पाणीपुरी घेतली आणि मला असं वाटतं आठवडसुद्धा नाही मी बाहेर पाणीपुरी कधी खाल्ली, कारण की जवळजवळ मी घरीच पाणीपुरी जास्त बनवत असते. त्यावर बघू शकता आणि भरपूर अशी बनवली होती, त्याच्यामुळे म्हटलं चला आता असं मांडी घालून बसत होतो आणि मनसोक्त अशी पाणीपुरी जी खायची होती तर सोबत आलू, शेव आणि गोड चटणी, कारण की चिंच आपल्या घरात अवेलेबल असतेच, कारण की पाणीपुरीशिवाय माझं काही होऊ शकत नाही. आणि चिंचची चटणी वगैरे मी बनवत असते, त्याच्यामुळे ते घरात असते. तिखट पाणी सगळं जे आहे ना सगळं रेडी झालं होतं आणि मग मस्त असं मांडी घालून बसलो आणि खूप असं मनसोक्त अशी ज्यानं पाणीपुरी खाल्ली होती. तर चला असा मी पाणीपुरीचा बेत बनवला संध्याकाळी. तर तुम्हाला कसं वाटते आता तुम्हाला म्हणत असाल ना कोण जेवणामध्ये पाणीपुरी वगैरे बनवतं, पण चला काही होत नाही, एखाद्या वेळेस असं चालून जातो. तसंच ज्यांना मी आज बनवून घेतलं आहे. तर चला आम्ही आजचा ब्लॉग जो इथंच एंड करतो आणि मस्त असा पाणीपुरीचा जे आस्वाद घेतो. तर चला बाय बाय, भेटूया आणखी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. आणि मेन म्हणजे.